माऊलींच्या पालखी सोहळ्यासोबत आलेल्या या दिंड्यांची ऊर्जा भारावून टाकणारी असते. याबाबत दिंडी प्रमुखांकडून माहिती घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आता पालखी तळावरती आहे आणि तुम्हाला माहिती आहे माऊलींची पालखी ही वेगवेगळ्या गावांमध्ये जात असते आणि त्या गावांमधून ती पुढे पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत असते. ज्यावेळेला ह्या दिंड्या पालख्या वेगवेगळ्या स्थळावरती येतात, पालखी तळावरती येतात, त्यावेळेला त्या ठिकाणी भजनाचे कार्यक्रम रंगतात, गुढ्यांचे कार्यक्रम रंगतात. तर अशा पद्धतीनं हा हा जो ऊर्जेचा एक उत्सव आहे, हा ऊर्जेचा उत्सव सातत्यानं सुरू असतो. माझ्यासोबत आत्ता एक दिंडी आहे, आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. महाराज नमस्कार, तुमची दिंडी कुठून आली आणि किती दिवसांपासून तुम्ही सगळेजण चालताय आणि दिंडीचं नाव काय?
आम्ही नाशिक जिल्हा, येवला तालुका, पाटोदा गाव या गावावरनं आम्ही आलेलो आहोत. गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही ज्ञानोबराच्या बरोबर ही वाटचाल करत आहोत.
आपण आता ही जी सगळी रचना असते तुमच्या पालखींची, दिंड्यांची, ही तयारी कधीपासून चालते आणि काय काय तयारी करावी लागते?
ही तयारी दोन महिन्यापासून चालते. प्रत्येक वारकऱ्यांना भेटलं पाहिजे, प्रत्येक वारकऱ्यांपर्यंत ही पॉम्पलेट पत्रिका पोहोचवली पाहिजे, त्यांना आमंत्रण दिलं पाहिजे. दोन महिने
तुम्ही तुमच्या ठरलेल्याच मेंबरना घेतात का नवीन नवीन मेंबर पण जोडले जातात?
नवीन पण घेतो आम्ही, नवीन मेंबर पण घेतो, नवीन पण.
आणि हे तुमचं किती दिवसांचा प्रवास असतो सगळा?
आज सगळा आमचा हा वीस दिवसाचा प्रवास असतो, वीस दिवसाचा प्रवास असतो.
आणि ही पालखी जी आहे त्याचं तुम्ही नाव काय ठेवलंय आणि ती कशा पद्धतीनं प्रवास करते? म्हणजे सोबतच प्रवास करता का माऊलींच्या पुढे जाता, मागे राहता?
आमच्या या पाल म्हणजे वारीचं नाव आहे महामुनी अगस्त्य महाराज रामेश्वर पायी दिंडी सोहळा, पाटोदा, नाशिक विभाग. हा तसा ही जी दिंडी आहे वैकुंठवासी सुशलाताई कामत नाशिक विभाग यांची ही दिंडी आहे. पण गेल्या पंधरा वर्षापासून त्या असतानाच आम्ही हा नंबर चालवतो, ही दिंडी आम्ही चालवतो. आणि पाटोद्यापासून आम्ही आळंदीला बसपर्यंत येतो आणि तिथून ज्ञानराज माऊलीच्या बरोबर आम्ही वाटचाल करतो. आमच्या या दिंडीचा नंबर आहे सहासष्ट क्रमांक. रथाच्या पाठीमागे सहासष्ट क्रमांकावर आम्ही भजन करत चालतो.
ह्या ज्या मानाच्या दिंड्या आहेत, म्हणजे रथाच्या पुढच्या सत्तावीस दिंड्या आणि रथाच्या मागच्या या सगळ्या दिंड्या, त्यामुळे माऊलींच्या रथासोबत चालणाऱ्या या दिंड्या आहेत आणि या दिंड्यांच्या पालखी तळावरती जो काही सगळा त्या ठिकाणी सोहळा रंगतो तो सोहळा आत्ताच आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी फलटणहून.